नमस्कार मित्र हो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये पदं विकली जातात, पत्रक देण्यासाठी पैसे घेतले जातात, अशा पद्धतीचे वेगवेगळे आरोप आजपर्यंत अनेकांनी केले आणि त्या आरोपांमध्ये तथ्य होतं की नव्हतं या गोष्टी एका बाजूला आहेत, पण आरोप झाले बरं, ते आरोप काही बोलबच्चनगिरी करणाऱ्या नेत्यांनी पण केले, पण त्याच वेळेला परिपक्वता असलेल्या नीलम गोऱ्हे यांच्यासारख्या नेत्यांनी सुद्धा केले. मग प्रत्यक्षात हे खरं होत होतं का? याला काही लोक कंटाळली होती का? आणि मग त्या या सगळ्या गोष्टीला कंटाळलेली लोक एकनाथ शिंदेबरोबर गेली आणि आता प्रत्यक्षात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत सुद्धा अशाच पद्धतीची दुकानदारी सुरू झाली आहे का, असं चित्र निर्माण झालेलं आहे. त्याबद्दल वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमांमधून किंवा वेगवेगळ्या लोकांना पकडून आपला संताप, आपला निषेध, आपली नाराजी हे पदाधिकारी थेट एकनाथ शिंदे जे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत त्यांच्याकडे व्यक्त करतायत. आणि अगदी एका रांगेत किंवा एका ओळीत सांगायचं तर जे ठाकरेंकडे सुरू होतं तेच शिंदेकडे सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळे हा जो कार्यकर्ता नावाचा प्रवर्ग आहे त्याची इतकी विलक्षण गोची झालेली आहे, त्यामुळे अवघे चार महिने किंवा पाच महिने निवडणुकीला राहिले असताना या अशा पद्धतीत सगळीकडे सुरू झालेल्या दुकानदारीने हाती आलेलं तेल तूप वाया जाऊन फक्त धुपाटणं शिल्लक राहील का, अशी परिस्थिती अनेक नेत्यांवर उद्भवलेली आहे. काय नेमका मामला आहे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज शिवसेना नेत्या, ज्येष्ठ महिला कार्यकर्त्या, सामाजिक कार्यकर्त्या, महिलांच्या प्रश्नांची जाण असणाऱ्या नेत्या नीलम गोऱ्हे यांचा वाढदिवस आहे. या नीलम गोऱ्हे कोणे एकेकाळी उद्धव ठाकरे यांच्या कोर टीमच्या मेंबर होत्या. आपलं पद जाईल, आपल्याकडे संख्याबळामुळे आपल्याला पुन्हा त्याच पदावर राहता येणार नाही विधान परिषदेच्या उपसभापतीपदी, या गोष्टीसाठी त्यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा आधार घेतला आणि हा आधार घेतल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंवर सगळ्यात खळबळजनक आरोप केला. त्या असं म्हणाल्या की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पदं हवी असतील तर मर्सिडीज द्याव्या लागतात आणि दोन दोन मर्सिडीज मिळाल्यानंतर दोन दोन पदं मिळतात, अशा स्वरूपाचा तो आरोप होता. त्यानंतर प्रचंड गदारोळ झाला, त्या, त्या संदर्भामध्ये दोन्हीकडून चिखलफेक करण्यात आली वगैरे, हे सगळं आपल्याला माहिती आहे. सांगण्याचा मुद्दा इतकाच आहे की त्या ज्या नीलम गोऱ्हेंनी हा आरोप केला होता आणि त्या ज्या शिवसेनेत गेलेल्या आहेत त्याच शिवसेनेमध्ये सुद्धा पदांसाठी आणि नियुक्त्यांसाठी दुकानदारी सुरू झालेली आहे. नुकतीच एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार त्यांच्या पक्षामध्ये बत्तीस विभाग प्रमुखांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि या बत्तीस विभाग प्रमुखांबरोबरीने तीन नेत्यांना किंवा तीन पदाधिकाऱ्यांना विधानसभा प्रमुखपदी नियुक्त करण्यात आलेलं आहे. आता या बत्तीस मध्ये अनेक ठिकाणी गोंधळ झालेला आहे. याचं कारण काय, तर एकनाथ शिंदे हे स्वतः एक चांगले नेते आहेत, अधिकाधिक वेळ ते लोकांच्या कामांसाठी देतात, हे सगळं खरं आहे. त्यांच्याकडे शिवसेना हे नाव आहे, धनुष्यबाण हे चिन्ह आहे, विधानसभेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये त्यांना हवं असलेलं स्थान आहे, उपमुख्यमंत्री पद आहे, त्यांचे काही लोक मंत्री आहेत. हे सगळं जरी खरं असलं तरी माझं आजही ठाम मत आहे की जमिनीवर म्हणजे विशेषतः मुंबईमध्ये जिथे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना कार्यरत आहे तिथे जमिनीवर शिंदेंच्या शिवसेनेकडे ज्या प्रमाणात कार्यकर्ते हवेत त्या प्रमाणात ते नाही आहेत. मी काय म्हणतोय आपण पुन्हा ऐका, कारण या माझ्या व्हिडिओवरून गदारोळ होणार आहे, मला फोन येणार आहेत, हे सगळं मला मान्य आहे, पण मी ना कुणाला घाबरत ना एखादा मुद्दा जर खरा असेल तर तो मांडायला कचरत. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात दुकानदारी सुरू झालेली आहे. या दुकानदारीबद्दल जर अगदी सांगायचं असेल तर हे जे बत्तीस विभाग प्रमुख करण्यात आलेले आहेत, शिंदेंना सगळ्यात मनस्ताप देणारा किंवा आपल्याकडे हा परिसर असायला हवा पण तिथे फारसं काही त्यांच्या हाती न लागलेला भाग म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला परळ आणि लालबाग. विधानसभेच्या वेळेला सुधीर साळवी हा जो आत्ता विभा विधानसभा संघटक आहे आणि आत्ता सचिवही आहे पक्षाचा, हा तरुण शिंदेकडे यायला हवा यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, अनेकांनी, पण सुधीर साळवी काही तिथे गेला नाही. आता जर आकडेवारी पाहिली तर सुधीर साळवी जर एकनाथ शिंदेकडे गेला असता तर आमदार होऊ शकला असता, अशा पद्धतीची आकडेवारी आत्ताही आपल्या समोर येताना दिसते. कारण जो एक मतदारसंघ आहे जिथे सचिन पडवळ हे नगरसेवक आहेत तो आहे दोनशे सहा क्रमांकाचा. याच मतदारसंघातून अजय चौधरींना घसघशीत मतदान मिळालं, पण याच परिसरामध्ये या अजय चौधरींबरोबर ज्याचं विळ्या भोपळ्यासारखं वैर होतं त्या नाना अंबोले यांना ते भाजपमध्ये गेले होते अजय चौधरींना कंटाळून किंवा अजय चौधरींबरोबर त्यांचं जमलं नाही म्हणून.
प्रत्यक्षात अजय चौधरी यांचं कौशल्य, त्यांचा एकूणच संघटनात्मक अभ्यास, ठाकरेंबरोबरची त्यांची जवळीक आणि गेले वय आणि अनुभव याच्या जोरावर ते केव्हाही नाना आंबोलेंपेक्षा सरस होते. नाना आंबोले तरुण आहे, माझे मित्र आहेत, ते तरुण आहेत, लोकांच्या वेळीला वेळोला वेळीला धावून जातात. पण गेल्या काही काळामध्ये नाना आंबोले यांचं राजकारण बिघडलेलं आहे. ते बिघडले तसं मी म्हणणार नाही, कारण तो अधिकार नाही माझा, पण त्यांचं राजकारण बिघडलेलं आहे. आणि त्याच बिघडलेल्या नाना आंबोले यांना आता मी का म्हणतोय ते बिघडलेले आहेत हे पण समजून घ्या. जर एखाद्या नेत्याला आपण आमदार झाल्याचा भास होत असेल किंवा व्हावं असं वाटत असेल तर त्याच्या मतांची संख्या ही फक्त पाच हजार नऊशे असू शकते का? आणि तितकी मतं मिळवणारा नेता किंवा पदाधिकारी हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा विभाग प्रमुख बनू शकतो, हे काहीसं धक्कादायक आहे. याचं कारण काय? एका बाजूला अजय चौधरी, दुसऱ्या बाजूला सुधीर साळवी, तिसऱ्या बाजूला दगडू सकपाळ, अशा त्रिकोणामध्ये ज्या वेळेला एखादा नेता नियुक्त करायचा असेल तर त्यावेळेला तो एकतर खूप ज्युनियर असावा, धावपळ करणारा असावा किंवा तो या सगळ्यांना टक्कर देणारा असावा. पण त्यातलं काही झालेलं नाहीये. आता माझ्या माहितीनुसार एका आदित्य ठाकरे यांच्याशी अत्यंत जवळीक असलेल्या आणि मराठी फारसं नीट न येणाऱ्या एका माजी नगरसेवकाने या संपूर्ण सगळ्या नाना आंबोलेंच्या नियुक्तीच्या प्रकरणामध्ये किंवा नानांना मदत करण्याच्या प्रकरणामध्ये मध्यस्थी केल्याचं सांगितलं जातंय. याबाबतचे काही ठोस पुरावे आपल्याकडे नाही आहेत, त्यामुळे त्याच्यावर फार काही आपण बोलायला नकोय. पण नाना आंबोले यांच्या नियुक्तीवरून वाद झालेला आहे. आता दुसरीकडे दुसरा मतदारसंघ आहे. बघा, हे सगळे मतदारसंघ कशासाठी आहेत किंवा ह्या गोष्टी कशासाठी आहेत, तर एकतर परळ लालबाग उद्धव ठाकरेंसाठी, शिवसेनेसाठी, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंसाठी एक जिव्हाळ्याचा विषय. आता दुसरा मतदारसंघ पार्ला, की ज्याच्यामुळे ज्या मतदारसंघामुळे शिवसेना प्रमुखांचा मतांचा अधिकारच काढून घेण्यात आला होता हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मत मागितल्यामुळे, तो मतदारसंघ कोणता आहे? पार्ला. या विभाग प्रमुखांच्या नियुक्तीमध्ये हे पद रिक्त ठेवण्यात आलेलं आहे. तिथे एक कार्यकर्ता इच्छुक होता जो शिंदेकडे गेला आणि त्याचं नाव आहे जितेंद्र जनावळे. जितेंद्र जनावळे हा मूळचा साताऱ्याचा आहे. तो आधी राज ठाकरे यांचा अत्यंत निष्ठावंत होता, पण राज ठाकरे यांच्याबरोबर गेल्यानंतर अल्पावधीतच त्याला कळलं की राज ठाकरे यांच्याबरोबर जाण्यात फारसं काही आपलं हित नाहीये, त्यामुळे तो पुन्हा उद्धव ठाकरेंकडे आला. उद्धव ठाकरेंकडे असलेले जे काही चाणक्य आहे त्यापैकी अनिल परब आणि जितेंद्र जनावळे यांचं काही फारसं सख्य नव्हतं आणि त्यामुळे जितेंद्र जनावळेला तो खरं तर पार्ल्यात राहत असताना त्याला वांद्र्याची जबाबदारी दिली गेली. आता याच जितेंद्र जनावळेने एकनाथ शिंदेंचा झेंडा हाती घेतल्यानंतर तिथे सुद्धा त्याच्या पदरी निराशा पडलेली आहे, कारण एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये सुद्धा होर्डिंग होर्डिंग बादशाह किंवा बँडबाजा सम्राट असे अगदी थिल्लर पद्धतीचे कामं करणारी मंडळी ही आता वेगवेगळ्या नेतेपदाची झूल पांघरून एकनाथ शिंदेच्या समोर येताना दिसत आहेत. आता हे मी का बोलतोय हे पण तुम्ही समजून घ्या. आता मिलिंद देवरा हे राज्यसभेचे खासदार आहेत, त्यांनी आपला निधी कोणाला दिलाय तो मी आपल्याला सांगतो. त्यांनी आपला निधी दिलाय राममोचन मुराईला. राममोचन मुराई हे एक नगरसेवक होते, माजी नगरसेवक होते, त्यांना दोन कोटी रुपयाचा निधी दिला आणि प्रकाश चाळके यांना एक कोटी रुपयाचा निधी दिला. हे दोन्ही पदाधिकारी एकाच मतदारसंघातले, कुठले तर शिवडी मतदार शिवडी विधानसभा मतदारसंघातले. म्हणजे इथे दिलेल्या निधीचं काही नियंत्रण नाहीये, इथे पदांच्या संदर्भात काय होतं हे माहिती नाहीये. ज्यांच्याकडे ही जबाबदारी दिलेली आहे ते म्हणजे अक्षरशः एकनाथ शिंदेंना वेडं बनवण्याचं काम करतायत. या सगळ्या आता याच्यातला तिसरा मतदारसंघ कोणता आहे, तो आहे आणखी तितकाच महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे दिंडोशी गोरेगाव. हा मतदारसंघ का महत्त्वाचा आहे ते पण मी आपल्याला सांगतो, कारण याच मतदारसंघातून असलेले रवींद्र वायकर हे अत्यंत धक्कादायक आणि आश्चर्यकारक पद्धतीने खासदार झाले. आता त्यांच्या मतदारसंघामध्ये म्हणजे गोरेगाव आणि दिंडोशी या मतदारसंघामध्ये ज्या पदाधिकाऱ्याने पक्षाच्या विरोधात काम केलं याची माहिती दस्तूरखुद्द डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत पराभूत उमेदवार असलेल्या संजय निरुपम यांनी दिली. बरोबर आहे, ज्याने विरोधात काम केलं त्याच्याबद्दल बोटं मोडली गेली, त्याच्यावरती कारवाई करण्याच्या गोष्टी केल्या गेल्या, पण एका वजनदार शिंदेच्या शिवसेनेतल्या कुटुंबाने स्वतःच्या सहीने दिलेल्या पत्रानुसार तिथे विभाग प्रमुख बनवण्यात आलेला आहे. आता तिथे दिंडोशी आणि गोरेगाव या ठिकाणी कोण विभाग प्रमुख केलं गेलेलं आहे ते मी आपल्याला सांगतो. दिंडोशीला विभाग प्रमुख केलं गेलेलं आहे वैभव भरडकरांना आणि गोरेगावला स्वप्नील टेंबवलकरांना. आता गंमत बघा की सुनील प्रभू हे यावेळेला अडचणीत होते आणि ते खरंच अडचणीत होते. हा जो दिंडोशी मतदारसंघ आहे या दिंडोशी मतदारसंघामध्ये वर्सोव्याला राहणाऱ्या संजय निरुपम यांना निवडणुकीचं तिकीट देण्यात आलं. खरं तर त्याची तशी गरज नव्हती, पण ते चला ठीक आहे दिलं. आता पक्षाचा निर्णय, त्याला आपण काय म्हणायचं, पण शेवटी पक्षाचा निर्णय जरी असला तरी काही गोष्टी आपण ठोकताळ्यांवर आणि तिथल्या परिस्थितीवर किंवा तिकडच्या मतदारांच्या एकूणच मूडवर आणि संख्येवर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. संजय निरुपम राहतात वर्सोव्याला, ओशिवऱ्याला.
आणि त्यांना तिकीट दिलं दिंडोशीला. तिथे मतदारसंघ आहेत, मराठी मतदार किती आहेत तिथे? एक लाख बेचाळीस हजार मतदार आहेत आणि पंच्याऐंशी हजार उत्तर भारतीय आहेत. या मतदारसंघामध्ये संजय निरुपम यांनी सुनील प्रभू यांचा घामटा काढला, अक्षरशः घामटा काढला. सुनील प्रभू मुंबईचे महापौर आहेत, शिवसेना प्रमुखांचे लाडके होते, उद्धव ठाकरेंचे निष्ठावंत आहेत, अत्यंत विनम्र आहेत, सगळ्यांशी प्रेमाने वागतात, प्र छोट्यातल्या छोट्या माणसाला अगदी मनापासून मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्याच्या ताटातलं ओरबडत नाहीत, जे आता सध्या दोन्हीकडच्या शिवसेनेच्या नेत्यांची एक पद्धत झालेली आहे. पण आता याच सुनील प्रभूंचा घामटा काढणाऱ्या संजय निरुपम यांना ज्याने पराभवाच्या खाईत लोटलं असा आरोप ज्यांच्यावर आहे त्यांनाच आता पदांच्या अंबारी बसवण्यात आलेला आहे. म्हणजे मग गोरेगाव असो, दिंडोशी असो आणि एकनाथ शिंदे यांना ते काय, एकनाथ शिंदेचं एक काय झालेलं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीचा प्रचार केला, जी कामगिरी केली आणि त्यानंतर त्यांना जो राजकीय धक्का बसला त्या धक्क्यातून ते अजून सावरलेले नाहीयेत. पण त्या धक्क्यातून ते जर सावरले नाहीत आणि या सगळ्या ज्यांच्या हातात त्यांनी ही सगळी गोष्ट दिलेली आहे आपल्या पक्षाची, त्यांनी या पक्षाचं आणि एकनाथ शिंदे यांच्या संपूर्ण कष्टाचं कडबोळं करायला घेतलेलं आहे. कडबोळं. मित्र हो, पत्र देण्यासाठी, पत्र घेण्यासाठी नेमकं काय होतंय, किती किती गोष्टी सांगाव्या लागतायत, किती गोष्टींचा पाठपुरावा करावा लागतोय, याच्यामुळे जो तळाला काम करणारा माणूस आहे तो हैराण परेशान झालेला आहे. शंभराहून अधिक माजी नगरसेवक त्यांच्याकडे गेलेले आहेत. आता या माजी नगरसेवकांची म्हणजे मुंबई असो, नवी मुंबई असो, ठाणे असो, या माजी नगरसेवकांना गोळा करण्याच्या प्रक्रियेमध्ये आणि फंड देण्याच्या पद्धतीमध्ये काय घडलेलं आहे माहिती आहे का? आता हे सगळे इच्छुक किंवा जे कोणी लोक आहेत ते म्हणतात निवडणुकीचं तिकीट नाही मिळालं तरी चालेल, आम्हाला निधी द्या, आम्ही त्याच्यावर सुखी राहू. अशा पद्धतीची एक भावना या सगळ्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये वाढीला लागली आहे. आता हे जे लोक आहेत जे एकनाथ शिंदेकडे आलेले आहेत ते कोण आहेत? तर ते अनिल परब यांना वैतागून आलेले आहेत, उद्धव ठाकरे यांना कंटाळून आलेले आहेत, विनायक राऊत यांच्याकडे आपला काही निभाव लागत नाही म्हणून आलेले आहेत, किंवा इतर आणखी त्या त्या भागात काम करणाऱ्या स्थानिक नेत्यांना दुखावल्यामुळे, त्यांनी दुखावल्यामुळे किंवा त्यांच्यापासून दुरावल्यामुळे आलेले आहेत. आता झालंय असं की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुद्धा तेच सुरू असल्यामुळे जे ठाकरेंकडे सुरू होतं ते हे कार्यकर्ते पुन्हा माफीचे साक्षीदार व्हायला तयार झालेले आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्या कोर टीम मधले काही लोक आता या शिंदेकडे गेलेल्या पदाधिकाऱ्यांना गोंजारण्याची तयारी दाखवायला लागलेले आहेत. खरं तर ते यांनीच लाथाडल्यामुळे, यांनीच हक हकलल्यामुळे शिंदेकडे गेलेत, तिथे त्यांनी काम करायला सुरुवात केली. आता गणेश शिंदे नावाचा जो एक पदाधिकारी आहे एकनाथ शिंदे जेव्हा गुवाहाटीला गेले तेव्हापासून हा तरुण तिथे काम करतोय. पण सिद्धेश कदम जे आता एक शिवसेने शिंदेच्या शिवसेनेतलं सगळ्यात मोठं प्रस्थ म्हणजे श्रीकांत शिंदेपेक्षाही मोठं काय जर असेल तर हे कदम संस्थान आहे. आणि या कदम संस्थानाचं जर काही आपण म्हणजे त्यांची वक्रदृष्टी जर तुमच्यावर पडली तर तुमचं भस्म झालं म्हणून समजा. अशा पद्धतीची व्यवस्था जर एकनाथ शिंदेच्या पक्षात सुरू झाली आणि ती जर बहरू लागली तर मात्र एकनाथ शिंदेंना ठाकरेंच्या रस्त्याने जाण्याशिवाय दुसरा तरुणोपाय नाही. एक नेता आणि त्याचा मुलगा जेव्हा मनापासून प्रयत्न करतोय, काम करतोय, पण त्याच वेळेला इतर जे काही लोक आलेले आहेत त्यांना फक्त निधी हवाय, टेंडर हवी आहेत, बिल्डरांना फोन लावून कामं हवी आहेत, मोठमोठे मॅटर वाजवायचे आहेत आणि आपलं तेवढं भलं करून घ्यायचं आहे. आपल्या घरावरची कौलं ही सोन्याची आणि चांदीची करायची आहेत, बाकी पक्ष गेला तेल लावत. अशा पद्धतीची कार्यपद्धती असणारे लोक जर बाळासाहेब भवनमध्ये बसवले असतील तर मात्र देवच त्यांचं रक्षण करू शकतो. याचं कारण काय की एकनाथ शिंदे एका बाजूला राज्याचं राजकारण बघतायत, एकनाथ शिंदेचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे हे दुसऱ्या बाजूला राष्ट्रीय राजकारणात काम करतायत. या पक्षामध्ये प्रामाणिक माणूस दाखवा किंवा प्रामाणिक पदाधिकारी दाखवा आणि बक्षीस मिळवा अशी जर स्पर्धा लागली तर सगळी बक्षिसं जागच्या जागी राहतील का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. जाता जाता या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा आता प्रश्नच निघालेला आहे. तर या पक्षामध्ये एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यानंतर अत्यंत प्रामाणिकपणे जर काम करणारी काही माणसं किंवा काही नावांची चर्चा केली तर त्यावरचं सगळ्यात आघाडीचं नाव जर असेल तर ते आहे निलेश नारायण राणे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण कुडाळ मतदारसंघातले आमदार आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणेंचे चिरंजीव. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला राणेंबद्दल पुळका आहे म्हणून तुम्ही बोलताय. मी वस्तुस्थिती समजून घेतल्यानंतर बोलतोय. सध्या सिंधुदुर्गमध्ये भाजप विरुद्ध शिंदेची शिवसेना असा संघर्ष सुरू आहे. त्याच्यावरचा माझा स्वतंत्र व्हिडिओ येणार आहे, कारण त्या व्हिडिओसाठी काही ज्या गोष्टींची खातरजमा करायला हवी, काही लोकांशी बोलायला हवं, तपशील समजून घ्यायला हवेत, त्यामुळे मी तो थांबलेलो आहे. पण आपला सख्खा भाऊ भाजपचा मंत्री आहे, नेता आहे, आपले वडील खासदार आहेत आणि तरीही एक तरुण जर पक्ष वाढवण्यासाठी काम करत असेल तर त्याच्या प्रामाणिकपणाला दाद देणं हे तितकंच गरजेचं आहे. आणि माझ्या माहितीनुसार स्वतः एकनाथ शिंदे यांनी निलेश राणे यांच्या कामाची आणि त्यांच्या पक्षामध्ये कार्यकर्त्यांना घेऊन पक्ष वाढवण्याच्या एकूणच हातोटीची स्तुती ही दस्तूरखुद्द नारायण राणे यांच्या भेटीमध्ये केल्याची माझी विश्वसनीय माहिती आहे. पण असे निलेश जोपर्यंत वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये शिंदेंना सापडणार नाहीत तोपर्यंत त्यांची शिंदे सेना ही ठाकरे सेनेच्याच वाटेनं जाणार आहे. याचं कारण असं आहे की जे काही घडतंय ते अत्यंत भयंकर आहे. स्वतः खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी सूचना करून पण इकडचे बारबाही कारस्थानी कुठल्याच गोष्टीला दाद लागू देत नाहीयेत अशी परिस्थिती आहे. त्यांनी सुचवलेली नावं किंवा त्यांनी सुचवलेल्या गोष्टी याच्याकडे गांभीर्यानं पाहिलंही जात नाहीये. अशा वेळेला जर पक्ष वाढण्यासाठी किंवा भाजप बरोबर सन्मानानं सत्तेत बसण्यासाठी जे करायचंय ते करण्यासाठी शिंदेंची शिवसेना या क्षणाला तरी या पदाधिकाऱ्यांमुळे तयार नाहीये, इतकंच या व्हिडिओचं सार आहे. आणि त्यामुळेच जे ठाकरेंच्याकडे दुकानदारीला नावं ठेवत होते ते ज्या पक्षामध्ये किंवा ज्या प्रवाहात गेलेले आहेत तिथे तर अक्षरशः अनेकांनी मॉल उघडलेले आहेत. ते कसे आहेत हे अनुभवण्यासाठी तुम्हाला या सगळ्या लोकांच्या गावी जावं लागेल. मित्र हो, एकनाथ शिंदे हा माणूस प्रचंड काम करतोय, पण त्यांचे लोक त्यांना फसवतायत, ठगवतायत अशी परिस्थिती आहे. आपल्याला काय वाटतं, एकनाथ शिंदेंचा निभाव या सगळ्या भ्रष्ट पदाधिकाऱ्यांच्या मानसिकतेमुळे किंवा या सगळ्या हात ओले करून आपलं हित साधून घेणाऱ्या लोकांमुळे एकनाथ शिंदे अडचणीत येतील असं आपल्याला वाटतंय का? मुंबई महानगरपालिका किंवा ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिकेत शिंदेंचा निभाव लागेल का? प्रामाणिक कार्यकर्त्यांची वाणवा ही शिंदेंना येणाऱ्या दिवसांमध्ये अधिक जाणवेल का? आपल्याला जे काय वाटतंय मित्र हो, ते आपण अगदी स्पष्टपणे संसदीय शब्दांमध्ये संक्षिप्त स्वरूपात आम्हाला जर लिहून कळवलं तर त्याचं आम्ही स्वागतच करू. मित्र हो, हा व्हिडिओ ना एकनाथ शिंदे यांना मनस्ताप देण्यासाठी किंवा ना या सगळ्या भ्रष्ट पदाधिकाऱ्यांचं व्यक्तिगत काही नुकसान करण्यासाठी, पण या एकूणच सगळ्या प्रक्रियेमध्ये जो सामान्य कार्यकर्ता शिंदेंबरोबर गेलेला आहे त्याचं नुकसान करण्याचा घाट घालणाऱ्या प्रवृत्तीच्या विरोधात केलेला हा एक संपादकीय प्रयत्न आहे. आपल्याला या संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तो जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच काही कुणाचीही भीडभाड न ठेवता थेट, अचूक आणि बोल्ड बिंदास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आपण खरंच कुणाच्या अध्यात्मध्यात जात नाही आणि कुणाला घाबरत नाही, इतकंच आपलं ब्रीद आहे. त्यामुळे तुम्ही टाईम महाराष्ट्र बरोबर जर जोडलेले आणि जुळलेले राहाल तर तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणातले आणि समाजकारणातले काही असे मुद्दे स्पष्टपणे विवेचनाच्या माध्यमातून ऐकायला आणि पाहायला मिळू शकतील. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.